नमस्कार. तर आता रक्षाबंधन झालंय, आता पुढे आहे गणपतीचं फेस्टिवल आणि गौरीसाठी पण आपल्याकडे साड्यांचा कॉन्सेप्ट असतोच नेहमीचा. आज तुम्हाला आहे ना, आम्ही एक स्पेशल प्रोडक्ट आणून दाखवण्यासाठी प्रयत्न केलाय. आपल्याकडं गणपतीसाठी लागणारे जे कुर्ते पैजामे असतात पथकासाठी, ते एक प्रोडक्ट मी तुम्हाला आज शोकेस करणार आहे. आणि दुसरं एक क्वालिटी आपली, एक प्रोडक्ट आपला डेकोरेटिव्ह आयटम आहे. तर डेकोरेशनसाठी लागणारा जो गालीचा असतो आपला, जे गणपती आपण त्याच्यावरती ठेवतो, ते गालीच्याचं कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदा अवश्य बघा. हे बघा, हे पथकासाठी लागणारे कुर्ते, कॉटन बेस मध्ये कुर्ते, त्याला विथ पॅन्ट येईल. Proper size, proper finishing, pure cotton base, चांगल्या क्वालिटीमध्ये कुर्ते आहेत. ह्याच्यात तीन कलर्स आहेत, येलो कलर, व्हाईट कलर आणि ऑरेंज कलर. हा तुम्हाला मी ऑरेंज दाखवला, हा येलो बघा, हा बघा, हा येलो कलर, फ्रेश कलर येणार सगळे आणि प्युअर कॉटन, 100% कॉटन. हा बघा, व्हाईट कलर, बेस्ट क्वालिटीमध्ये येईल. क्वालिटीची हमखास गॅरंटी आपली आणि ह्याच्यासाठी नक्की व्हिजिट करा. क्वांटिटीमध्ये माल आपल्याकडे उपलब्ध असतो. आता मी तुम्हाला गाली हे बाहेर आहे दादा, निकालना चालू केलं. हा गालीचाचा प्रोडक्ट आहे आपला. 799 MRPचा गालीचा आहे. आपल्याकडं ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 350 रुपये, 350 रुपीजला पूर्ण प्रॉपर साईज गालीचा आहे. खूप छान दिसतं असं आपल्या डेकोरेटिव्ह ह्याच्यासाठी आणि फ्रेश कलर्स आहेत आपल्याकडे याच्यामध्ये. आणि हा आपला थर्ड प्रोडक्ट, प्युअर कॉटनचे बेडशीट्स विथ पिलो कव्हर, हे पण आपण चालू केलेले आहे आणि बेस्ट क्वालिटीमध्ये मिळेल. प्युअर कॉटन आहे, असे फॅन्सी डिझाईन्स भेटतील तुम्हाला फक्त आणि फक्त 350 रुपयामध्ये. क्वालिटी बेडशीट आहे. तुम्ही अवश्य भेट द्या आणि बघा आपली क्वालिटी आणि नक्की घेऊन जावा. धन्यवाद.